नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. ज्यांना घरनादार त्या सोयाबीन काढणीसाठी बाहेरून आलेल्या मजुरांनी जगायचं कसं? झोपडीत चिखल, सोबत चिलीपिली, पीठ मीठ नाही, ओली लाकडं. आता बाहेरून आलेल्या मजुरांनी जगायचं कसं हा प्रश्न जरी असला तरी जगणं भाग आहे. झोपडीच्या चोहोबाजूनी पाणी, झोपडीत पूर्ण चिखल आणि ओलं चिंब, त्यावर नुसतं तळवट किंवा बारदाना अंथरलेला. मुठभर अन्न शिजवून चिल्यापिल्यांना खाऊ घालायचं म्हटलं तर ओल्या लाकडामुळे चूलसुद्धा पेटविणं अवघड झालंय. मग आता या बाहेरून आलेल्या कुटुंबांनी जगायचं तरी कसं? ही व्यथा आहे केज तालुक्यात मोलमजुरी करून कुटुंबाची उपजीविका भागविण्यासाठी सोयाबीन काढणीसाठी आलेल्या परप्रांतीय जिल्ह्याबाहेरून आलेल्या मजुरांची आणि त्यांच्या कच्च्या बच्च्यांची. मागच्या काही दिवसांपासून पडत असलेल्या पावसाने नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. गावात राहणाऱ्या शेतकरी नागरिकांच्या शेतातील पिके हातची गेली आहेत. त्यांना त्यांच्या उद्याची चिंता सतावते. किमान गावात राहणाऱ्या नागरिकांच्या डोक्यावर छप्पर तरी आहे. त्यांना खाण्यापिण्यासाठी अन्नधान्य इकडून तिकडून का मिळत आहे, काही घरातही आहे. परंतु बीड जिल्ह्यात आणि केज तालुक्यात अनेक मजूर सोयाबीनची काढणीसाठी मध्य प्रदेश, खंडवा, परभणी, अकोला, बुलढाणा आणि गेवराई तालुक्यातून आलेले आहेत. आता शेतकऱ्यांच्या सोयाबीनची पार वाताहत झालेली आहे. आता त्या मजुरांना काम मिळणे सुद्धा अवघड झालेले आहे. ते मजूर हे शेतात आणि माळावर झोपड्या उभा करून राहत आहेत. या अतिवृष्टीने सर्वत्र पाणीच पाणी झाले असल्याने त्यांच्या झोपड्या नुसता चिखलमय झालेल्या आहेत. त्यावर ते रिकामी खताचे व धान्याचा बारदाना आणि पिशव्या टाकून बसत आहेत. सोबतीला लहान लहान कच्ची बेच्ची, लहान लहान मुले आणि वृद्ध देखील आहेत. आता एक आठवड्यापासून कामधंदा नाही म्हणून हे सर्व मजूर झोपड्यात बसून आहेत. अनेकांच्या जवळचे अन्नधान्य संपलेले आहे. त्यांना आता उधारीवर देखील कोणी देणे अशक्य आहे. झोपडीत चूलसुद्धा पेटवली जाऊ शकत नाही, कारण चूल पेटवायला शेतातील सरपण आणले तर ते सुद्धा पावसाने भिजून चिंब झालेले. मग ती लाकडे पेटवणार तरी कशी? त्यातच पोटात भुकेची आग पेटलेल्या लेकरांना समजवायचं कसं?
अशी अवस्था या परप्रांतीय आणि परजिल्ह्यातील मजूर कुटुंबाची झालेली आहे. मात्र तहसीलदारांचे प्रयत्न कामाला आले. एकट्या केज तालुक्यातील साळेगाव येथे शंकर शंकर विद्यालय वीज उपकेंद्र आणि सातेफळ रस्ता या ठिकाणी सुमारे शंभर ते सव्वाशे मजूर कुटुंब आलेले आहेत. त्यांच्या व्यथा पत्रकार गौतम बचुटे यांनी तहसीलदार राकेश गिड्डे यांच्या कानावर घालताच त्यांनी व्यापारी महासंघाच्या मदतीने अशा विस्थापित मजूर कुटुंबासाठी काय मदत करता येईल याबाबत विचारणा केली आणि व्यापारी महासंघाचे अध्यक्ष महादेव सूर्यवंशी आणि सचिव सुहास चिद्रवार यांच्या पुढाकाराने अवघ्या अर्ध्या तासात पंचावन्न हजारांची मदत तहसीलदार राकेश गिड्डे यांच्याकडे सुपूर्दही केली. आणि एवढंच नाही तर परमेश्वर लांडगे यांची अल्पशी का होईना मदत मजुरांच्या चेहऱ्यावर आनंद देऊन गेली. पत्रकारांनी साळेगाव येथील व्यापारी परमेश्वर लांडगे यांना मजुरासाठी त्यांच्याकडे असलेले प्लॅस्टिकचे रिकामे पोती अंथरण्यासाठी देण्याची मागणी करताच त्यांनी ती दिली आणि ते रिकामे पोते घेऊन पत्रकार गौतम बचुटे, रवी गायकवाड आणि दशरथ राऊत हे पालावर पोहोचताच त्या मजुरांच्या चेहऱ्यावर थोडा का होईना पण आनंद फुलला. साहेब, आमचं इथं कुणी नाही, आता आमचं ऐकणार कोण आणि अशा चिखलात पाण्यात कसं राहायचं? आम्ही अडीचशे ते तीनशे किलोमीटरवरून मजुरी करून पोट भरण्यासाठी आलो आहोत, असे अर्धवट हिंदी आणि तोडक्या मोडक्या मराठीत एका मजूर महिलेने आपली व्यथा सांगितली. या वातावरणामुळे मालकीन आजारी पडली, तिच्यावर आता उपचार कसे करायचे आणि खायचे काय, अशी व्यथा एका गेवराई तालुक्यातून मजुरीसाठी आलेल्या वृद्ध मजुराने कथन केली. या विस्थापित मजूर कुटुंबाची माहिती घेऊन त्यांना मदत करण्यासाठी वरिष्ठांशी संपर्क साधला जात असल्याची माहिती राकेश गिड्डे यांनी दिली आहे. मात्र सर्वत्र हाहाकार झालेला आहे. शेतकरी असतील, गावकरी असतील, मोठ्या प्रमाणावर व्यथित झालेले आहेत, कंबरडे मोडलेले आहे. मात्र या मजुरांची व्यथा आणि अवस्था समोर आणण्याचं काम पत्रकार गौतम बचुटे यांनी केलं आणि तात्काळ त्यांना मदतही मिळाली. पत्रकार गौतम बचुटे हे कोरोना काळात सुद्धा अगदी चोवीस तास रस्त्यावर काम करत होते. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी अनेक अशा बेघर कुटुंबांना आणि ज्यांच्याकडे दुर्लक्ष झालं होतं अशांना मदत करण्याचं काम मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे आणि आताही ते याही परिस्थितीमध्ये सुरूच आहे. धन्यवाद. चला तर मग ऐकूयात त्यांच्या व्यथा.
है, गाड़ियाँ नहीं मिल रही, ऊपर से पानी गिर रहा है. हम गरीब मानस है, आते काम करेले आले, सोयाबीन काटेले.
कहाँ से आए वाले आप?
हम महाराष्ट्र से आए, बुल्ढाना जिले से, खंडवा जिले से आए हैं.
ऐसा है?
हाँ.
काम करने के लिए?
काम करने के लिए आए इधर सोयाबीन काटने के लिए.
अभी तो सब सोयाबीन वगैरह वो गए वाला है पानी में, अभी तो काम भी नहीं मिलेगा.
अभी पानी के लिए हम इधर कम से कम पाँच छः दिन हो गए हमको, यहाँ पर कोई मजदूरी गुजूरी कुछ भी नहीं, खाना नहीं मिलता तो गांव में खाना भी मांग के खा के जी रहे हैं हम इधर.
अभी वो अ, सरकार से क्या अपील करेंगे आप?
सरकार से ये अपील करेंगे कि हम जरा गरीब पे देखें, जरा ध्यान करें. हम ऐसे ठोक के रह रहे हैं तंबू होन.
बोला ना.
अहो साहेब, का लय हाल चाललं साहेब इथं. प- कसा आलो तसा पाऊस चालू आहे आमच्याकडे.
घेतले.
खायला धान भेटत नाही आम्हाला. आता काय एवढा दुष्काळ पडले इथं पाऊस पडून बेकार चालू आहे साहेब, काय
सांगा.
हा, बेकार हाल चालू आहे पावसाने.
सांगायचं हो?
काय पोरं बाळ सगळे हाल चालू आहेत.
हाल चाल हाल आमचं.
असं काहीतरी सोय करा आम्हाला.